नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपले स्वागत. नवी मुंबईतील रामनगर येथे श्री दत्तकृपा मित्रमंडळ यांच्या वतीने श्री दत्त मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. शिवसेनेचे उपनेते vijay chaugule यांचे मोलाचे सहकार्य मिळाल्यामुळे या मंदिरात मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. प्राणप्रतिष्ठा युवा सेना कॉलेज कक्ष कार्यकारिणी सदस्य महाराष्ट्र राज्याचे शुभम vijay chaugule व आरती शुभम chaugule यांच्या हस्ते करण्यात आले. अभिषेक होमहवनी करण्यात आला.
Shripad Vallabh Digambara.
पुढे बेटा.
Om Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Digambara Digambara Shripad Vallabh Digambara.
Om Digambara Digambara Shripad Vallabh
लोकलज्जा निवारण दुःख वासुदेवादेः प्रत्यक्षः यज्ञोपवीतार्तेः
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
वस्त्र घ्या, वस्त्र.
ओम महानिद्रायै, ओम योगिनिद्रायै, ओम प्रज्ञायै, ओम तारायै, ओम माधवायै, ओम कालिकायै, ओम ओमकारायै, ओम चेतनायै, ओम धारायै, ओम विश्वमात्र्यै, ओम पद्मना देवसेनायै, ओम सुधायै, ओम स्वाहायै, ओम मात्रेभ्यो। शांति शांति शांतिर्भवतु मा। भगवान शिव का ध्यान कर लीजिएगा आप लोग। ओम मृत्युंजय महादेव त्राहि मां शरणं। जन्म मृत्यु जरा व्याधि पीडितं कर्म बंधनै प्रभु काल हरो हर दुख हरो दारिद्र हरो हर दुख हरो। नमामि शंकर भजामि भोले बाबा हर हर भोले नमः शिवाय। ओम बम बम भोले नमः शिवाय। स्वाहा बोल के चलिएगा साथ में। ओम शिवाय, ओम महाकालाय, ओम श्रीकालाय, ओम श्री।
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाते पूर्वे पूर्वे प्रेम पावयाचे सर्वांगी सुंदर सिंदुराचे कंठे जळते माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित भरा.
हिरे गडे स्वरूप तो भरा कुंजोगे पुरे चरणी लागलिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाये सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. धवधवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, दिसे कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या जय निर्मळ आहे जो डोळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव.
आरती नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना मैया, ना चांदी ना सोना। हम तो मांगे माँ तेरे मन का, हम तो मांगे माँ तेरे मन का, एक छोटा सा कोना करके बिगड़ी बनाने वाले, लाज बचाने वाले, सतियों के साथ को सारथी हो मैया, हम सब उतारे तेरे आरती हो माते, हम सब उतारे तेरे आरती। छोटा सा परिवार हमारा, इसे बनाए रखना मैया, इसे बनाए रखना। इस बगिया के फूल को मैया, इस बगिया के फूल को मैया, सदा खिलाए रखना माते, सदा खिलाए रखना। अम्बे तू है जगदम्बे काली, जय दुर्गे खप्पर वाले, तेरे ही गुण गाए भारती हो मैया, हम सब उतारे तेरे आरती हो माते, हम सब उतारे तेरे आरती। ओम माते की जय।
भगत बोलते दत्त हाताना कोणी.
श्री दत्तकृपा मित्र मंडळाच्या वतीनं दत्त मंदिराच्या जीर्- जीर्णोद्धार प्रसंगी गेले सदतीस वर्षानंतर या दुसऱ्यांदा आपण दत्त मंदिराचा आपण येथे जीर्णोद्धार करत आहोत. या जीर्णोद्धाराचं पूर्ण श्रेय सन्माननीय उपनेते विजयजी चौगुले साहेब, तसेच आमचे युवा नेते तसेच युवा सेना कॉलेज कारणी सदस्य सन्माननीय श्री शुभमजी चौगुले साहेब या दोन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते या मंदिराचं सुशोभीकरण आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून साहेबांचं आम्हाला अतिशय मोलाचं असं सहकार्य असतं. दत्त जयंती आमच्या इथे गेले सदतीस वर्षापासून, हे अठ्ठा अडतीसावं वर्ष आहे. सदतीस वर्षापासून साहेबांचं आम्हाला सहकार्य असतं. आता आमच्या याच्यासाठी खास करून आमचे जे विभाग प्रमुख आहेत विजयजी भोसले साहेब, तसेच आमच्या मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री संतोषजी गायकवाड साहेब, या दोन्हीही आमच्या कार्यकर्ते आणि पदाधिकारी आहेत यांच्या थ्रू आम्ही साहेबांशी बोलणं केलं आणि साहेबांनी कोणत्याही वेळेचा किंवा कोणत्याही वेळ न घेता या जीर्णोद्धारासाठी आम्हाला लगेच सहकार्य केलं. त्याबद्दल श्री दत्तकृपा मित्र मंडळाच्या वतीनं आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आम्ही चौगुले साहेब आणि शुभमजी चौगुले साहेब यांचा आम्ही मनापासून धन्यवाद मानतो.
हॅलो, नमस्कार. मी अ, सुनीता deepak bhujabal, मी रामनगर अ, दत्त मंदिर येथे राहते. अ, तसेच vijay chaugule साहेब यांनी आमच्यासाठी जे दत्त मंदिरचं काम जे केलेलं आहे त्यासाठी आम्ही त्यांचे खूप आभारी आहोत. तसेच वेळोवेळी shubham chaugule साहेब इथं वेळोवेळी हजर राहून कामाची अ, पूर्ण दखल घेत होते. तसेच काम कसे अजून त्यात कशी चांगली अ, कामामध्ये चांगली इम्प्रुव्हमेंट करता येईल ह्याचा विचार करत होते. तसेच प्रत्येक वेळी ते आम्हाला सहकार्य करत राहतात. हे जे आज मंदिराचं काम केलं त्याच्यामुळे आज सगळ्यांच्या मनामध्ये एवढं चांगलं म्हणजे मंदिराबद्दल एवढी चांगली अ, भावना निर्माण झालेली आहे. या गोष्टीमुळेच आज सगळे एवढे एकत्र आले, ते एकजुटीने काम करतात. हे सर्व स- फक्त साहेबांमुळे शक्य झालंय आणि साहेबांचे या यासाठी मी खूप खूप आभार मानते. आमच्या सर्व दत्त मंदिरच्या वतीने मी त्यांचे खूप आभारी आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी अमिता अरुण माळकर, इथली रामनगरची रहिवासी असून रामनगरची रहिवासी असून प्रत्येक वेळी आम्हाला चौगुले साहेबांनी जी मदत करतात आणि हे जीर्णोद्धाराचं काम आहे, दत्त मंदिरचं जीर्णोद्धाराचं काम हे चौगुले साहेबांनी केलेलं आहे आणि ते आम्हाला प्रत्येक क्षणोक्षणी काही जरी आमच्यावर वेळ प्रसंग असला तरी धावून येतात. त्यामुळे आम्ही त्यांचे भरपूर खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद.
गोविंद सरकोडे, दत्त मंदिर इथे रहिवासी आहे. दत्त मंदिराचं काम चालू असताना साहेबांचं खूप योगदान झालं आहे. आम्हाला शिर्डीचं पण दर्शन करायला नेलं होतं साहेबांनी, त्याच्यावर खूप आभारी आहेत आणि वेळोवेळी मदत करायला येतात.
संगमेश्वरी मोरे व अशोक मोरे यांचा संगीत भजनाचा कार्यक्रम तसेच महाप्रसाद व मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. रात्रीच्या वेळी संदीप मोहिते व अण्णा चव्हाण यांचा जुगलबंदी भारुडांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. श्री दत्तकृपा मंडळाचे अध्यक्ष संतोष गायकवाड, उपाध्यक्ष deepak bhujabal, सचिव सचिव अर्जुन पिंगळे, सहसचिव विशाल वायरकर, खजिनदार सुनील विघाटे, सहखजिनदार संजय शेंडे व अन्य कार्यकारिणी तसेच महिला यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, Prabodhandisha News, Navi Mumbai. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. Prabodhandisha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
काय म्हणतो? कल्लोळाच पाणी कशाला ढवळलं आणि या नागाच्या पिल्याला का रे खवळलं? ए चव्हाण ऐक, तुझ्या कल्लोळाच पाणी अरे मी मुद्दाम ढवळलं, ए चव्हाण, तुझ्या कल्लोळाच पाणी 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 अरे मी मुद्दाम ढवळलं आणि या नागाच्या पिल्यासाठी मुंगूस पाळलं. या नागाच्या पिल्यासाठी मुंगूस पाळलं. या नागाच्या पिल्यासाठी,
या नागाच्या पिलासाठी मुंगूस पाळलं, या नागाच्या पिलासाठी मुंगूस पाळलं, या नागाच्या पिलासाठी मुंगूस पाळलं.
हे कल्लोळाच पाणी, कल्लोळाच पाणी, राडा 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 शांताबाई कल्लोळ.
Bureau report, Prabodhandisha News, Nembhi. पुढील बातमीसाठी अपडेट राहा. प्रबोधनिशा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.